दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
तळोजा एमआयडीसी परिसरातील विघ्नहर्ता या अगरबत्ती बनविणाऱ्या कंपनीत मध्यरात्री भीषण आग लागल्याची घटना घडली. अचानक लागलेल्या या आगीमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली होती. कंपनीच्या उत्पादन विभागात मोठ्या प्रमाणावर केमिकलचे ड्रम साठवलेले असल्याने आग अल्पावधीतच संपूर्ण युनिटमध्ये पसरली. मध्यरात्रीच्या सुमारास कंपनीतून धूर आणि आगीच्या ज्वाळा बाहेर येऊ लागल्यानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ अग्निशमन दलाला माहिती दिली. माहिती मिळताच तळोजा अग्निशमन दलाचे पथक काही मिनिटात घटनास्थळी दाखल झाले. केमिकलमुळे आग उग्र स्वरूपाची असल्याने अग्निशमन दलासमोर मोठे आव्हान उभे राहिले होते. अग्निशमन कर्मचाऱ्यांनी फॉग प्रणालीचा वापर करत आगीवर नियंत्रण मिळवण्याचे काम सुरू केले. अनेक तासांच्या अथक प्रयत्नांनंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. आग लागल्याचे लक्षात येताच कंपनीतील सर्व कामगारांनी वेळीच बाहेर पडल्याने या घटनेत कोणतीही जीवितहानी किंवा जखमी होण्याची घटना घडली नाही, ही दिलासादायक बाब ठरली. या आगीत कंपनीतील कच्चा माल, यंत्रसामग्री तसेच तयार अगरबत्तींचा मोठ्या प्रमाणात नाश झाला आहे. त्यामुळे कंपनीचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. आगीच्या उष्णतेमुळे आजूबाजूच्या भागातही काही काळ धुराचे लोट पसरले होते. दरम्यान आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.